मंडळी, PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता शेतकऱ्यांना देण्याबाबतचा GR नुकताच प्रदर्शित झालेला आहे आणि याचमुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकदम 4000 रुपये जमा होणार आहेत आणि ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर पहा, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 4000 रुपये जमा होणार आहेत, तसेच कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत ते देखील आपण या GR द्वारे जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी मंडळी, छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर चला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सविस्तर GR वाचूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे आणि दिनांक 30 सप्टेंबर 2024ला हा GR प्रदर्शित झालेला आहे. तर चला सविस्तर शासन निर्णय वाचूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 5वा हप्ता माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. तर पहा, 4000 रुपये कोणाला मिळणार? तर आत्ताचा 5वा हप्ता आणि नमो शेतकरीचा चौथा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही त्यांना एकत्रित हा मिळणार आहे. म्हणजे दोन्ही हप्ते एकत्रित असे मिळून 4000 मिळणार आहेत असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी नमो शेतकरीचा चौथा आणि पाचवा हप्ता कधी जमा होईल? तर पहा, 1 ऑक्टोबर 2024 ते 7 ऑक्टोबर 2024 या तारखेपर्यंत केव्हाही पाचवा हप्ता लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. तसेच ज्यांना चौथा हप्ता मिळाला नाही त्यांना देखील चौथा आणि पाचवा एकत्रित मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.